नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सुट्टीच्या दिवशी राबवण्यात आली मतदार नोंदणी मोहीम. जातीय सलोख्याचं दर्शन घडवणारा रक्षाबंधन सोहळा पडला पार आणि वनजमिनीच्या घोटाळ्याप्रकरणी आव्हाड यांची सोशल मीडियावर पोस्ट. आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदारसंघात सुट्टीच्या दिवशी विशेष मतदार नोंदणी मोहीम राबवली असून मतदार नोंदणी वाढ झाली आहे. दरम्यान ठाण्यातील अठरा विधानसभेच्या मतदारांची अंतिम यादी तीस ऑगस्टला प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली. विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघामधील मतदान केंद्रावर विशेष मतदार नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात नवीन मतदार नोंदणीसाठी एकूण तीन हजार तीनशे शहात्तर अर्ज प्राप्त झाले. मतदार यादीतून नाव वगळण्यासाठी एकशे चौदा तर तपशील दुरुस्तीसाठी पाचशे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एकही मतदार नोंदणीपासून वंचित राहू नये म्हणून विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. नवीन मतदार नोंदणीचे अर्ज ऑनलाईन तसंच सर्व मतदारसंघामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत. पात्र नागरिकांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी अर्ज दाखल करावेत. तसंच मतदारांनी आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं नाव मतदार यादीमध्ये असल्याची खात्री करण्याचं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांनी केलंय. जातीय सलोखा जपणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आज ठाण्यात पार पडला. यावेळेला हिंदू भगिनींनी मुस्लिम बांधवांना तर मुस्लिम भगिनींनी हिंदू बांधवांना राखी बांधून हा सण उत्साहात साजरा केला. या सोहळ्यात पोलीस बांधव देखील सहभागी झाले होते. शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं रघुवंशी सभागृहात जातीय सलोख्याअंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन घडलं. जसं भावानं बहिणीचं रक्षण करणं अपेक्षित असतं तसं बहिणीनं भावाचं रक्षण करावं असा सल्ला सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिला. यावेळेला परिमंडळ एकचे उपायुक्त सुभाष बुरसे, अनेक अधिकारी, पोलीस बांधव उपस्थित होते. यावेळेला आमदार संजय केळकर, नानजी ठक्कर, ठाणे नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख, केदार दिघे, आयोजक सचिन चव्हाण, साजिद खाकियानी इत्यादी उपस्थित होते.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो. आपल्याकडे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा हा मागच्या पंधरा वर्षापासून आयोजन याचं करण्यात येत आहे. या माध्यमातून जातीय, धार्मिक, सामाजिक सलोखा निश्चितपणे होत आहे आणि त्यामुळे ठाणे शहर आणि एकंदरच महाराष्ट्रातलं वातावरण हे निश्चितपणे खूप चांगलं आहे. इथलं जातीय, धार्मिक सलोखा हा असाच अबाधित राहावं, त्याला कोणाची नजर लागू नये अशीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो.
निक्या खाली घे.
आणि आमच्या या सगळ्या बहिणींनी एवढं जे काही प्रेम दिलेलं आहे त्यांच्या प्रेमाची परतफेड निश्चितपणे त्यांना एक सुरक्षित वातावरण देऊन आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी ठाणे पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र पोलीस दलातर्फे आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो.
ठाणे शहरात सुमारे शंभर एकर वनजमिनीचा घोटाळा झालाय. शंभर एकरची वनजमीन अवघ्या एकतीस कोटीमध्ये विकण्यात आली असून त्यामध्ये अधिकारी, एका ट्रस्टची ट्रस्टी आणि बिल्डर यांचा समावेश असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. लवकरच या घोटाळ्याविरोधात न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं आव्हाड यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रविवारी एक्सवर एक पोस्ट टाकली. ठाण्यामध्ये येत्या काही दिवसातच एक मोठा घोटाळा उघडकीस येणार आहे. महाराष्ट्र राखीव वन असलेली जमीन एका मोठ्या ट्रस्टच्या मुख्य ट्रस्टीनं विकण्याचं कारस्थान केलंय. त्यामध्ये सगळे अधिकारीही सामील झालेत. एकतीस कोटी रुपयांमध्ये ही जमीन विकण्यात आली आहे. पण राखीव वन विकण्याचा अधिकार कोणाला आहे? त्यास परवानगी देण्याचा अधिकार कोणाला आहे? आणि यामध्ये ट्रस्टी, परवानगी देणारे, विकत घेणारे या सर्वांनी मिळून हा घोटाळा केलाय. हा घोटाळा लवकरच संपूर्ण कागदपत्रांसह कायदेशीररित्या उघड केला जाईल आणि याबाबत उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात येईल. जवळपास शंभर एकरपेक्षा अधिक ही जमीन असून या ट्रस्टचे अनेक फ्रॉड्स पोलिसांनी पकडलेत. ही जमीन कोणाची असेल हे त्या बिल्डरला ट्विट वाचल्या वाचल्या लगेचच समजेल असा आरोप त्यांनी या ट्विटरद्वारे केलाय. येत्या काही दिवसात या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आज ठाण्यातील कॅडबरी जंक्शनजवळ कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजच्या एका एकतीस वर्ष प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची तक्रार ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं केंद्र सरकारकडे केली आहे. विशेषतः महिला फार्मासिस्टनी महिलांसाठी एक विधेयक बनवलंय. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्थेबाबत विशेष नियोजन करून सर्वत्र सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे बसवावेत, जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडण्यापूर्वी आरोपींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल.
एका लहान मुलीवरती, जी डॉक्टर म्हणून शिकत होती कलकत्त्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये, खूप वेळ तिने काम केलं आणि नंतर विश्रांती करता तिच्या खोलीमध्ये ती जाण्याचा प्रयत्न करत होती. त्यावेळेला नराधमांनी तिला पकडून बलात्कार केला आणि शेवटी तिची हत्या पण केली. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या अशा नालायक माणसांमुळे त्या पशुला, त्या नराधमाला सर्वात जास्त शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे असे सर्वांचं म्हणणं आहे म्हणणं आहे. देशभरामध्ये त्याच्या विरुद्ध आवाज उठत आहेत. सर्व डॉक्टरच नाही तर सर्वसामान्य जनता सुद्धा त्याच्या विरुद्ध आवाज उठवते आहे. आणि chemist and druggist association Thana, जे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आहे, आमचे सर्व सदस्य आहेत, हे सगळे झोनल लीडर आहेत. फक्त एकेका विभागाचे पंचवीस पंचवीस तीस केमिस्टचे एक एक झोनल लीडर आहेत. हे सगळे झोनल लीडर आज एकत्र आलेले आहेत आणि आपला निषेध नोंदवत आहेत या बाबतीमध्ये. आणि जर सरकारने म्हणजे तिथल्या सरकारने जर या बाबतीमध्ये योग्य पाऊल उचललं नाही तर आम्ही पुढची सुद्धा ॲक्शन घेऊ. आणि हे आमचं कशा रीतीचे ॲक्शन असेल हे आमचे सचिव इथे सुरेश भट आहेत ते पण सांगतील. आणि या महिला ज्या आहेत या फार्मसिस्ट आहेत स्वतः केमिस्टच्या, या पण आपलं मनोगत, त्यांचा जो निषेध आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते पण इथे मांडत आहे.
आगामी विधानसभेसाठी संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीतील उद्धव सेनेतून पंचवीस जागांसाठी आग्रह धरणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. त्यानिमित्त ठाण्यात मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर संभाजी ब्रिगेडचे पक्षप्रमुख ॲडव्होकेट मनेश मनोज आखरे यांनी ही माहिती दिली. ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांनी ठाण्यातील विश्रामगृहावर रविवारी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळेला पक्षप्रमुख ॲडव्होकेट मनोज आखरे म्हणाले की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह कोकणात सध्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चाचपणी केली जाते. त्यासाठी संघटन बांधणी केली जाते. पुण्यात लोकशाही जागर महामेळावा घेतला जाणार आहे. यासाठी राज्यभरातून पाच ते दहा हजार कार्यकर्ते येण्याची अपेक्षा आहे. संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहे. मात्र उद्धव सेनेतून आपण किमान पंचवीस जागांसाठी आग्रही राहणार आहोत. संभाजी ब्रिगेडमधून तयार झालेले राज्यभरात सध्या सतरा ते अठरा आमदार असल्यानं आपण जास्तीत जास्त जागा निवडून आणू शकतो, असा दावा त्यांनी यावेळेला केला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यातही भूमिका महत्त्वाची ठरली. भांडवलशाहीला हादरा देण्याचं आणि संविधान बचावाचं काम संघटनेनं केलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीत आपल्याच विचारधारेची माणसं निवडून गेली पाहिजेत, असं आखरे यांनी म्हटलंय.
आज संभाजी ब्रिगेडची आज बैठक झालेली आहे. मुंबई विभाग, रायगड विभाग आणि ठाणे विभागाची बैठक संपन्न झालेली आहे. कारण तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बालगंधर्व पुणे येथे संभाजी ब्रिगेडचा लोकशाही जागर महामेळावा आहे. त्या मेळाव्यासाठी या परिसरातील हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्याची पार्श्वभूमी आणि त्याचं प्रबोधन करण्यासाठी मी या ठिकाणी लोकांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि प्रचंड मोठ्या संख्येने दिनांक तेवीस ऑगस्टच्या मा लोकशाही जागर महामेळाव्याला ही मंडळी सगळी उपस्थित राहणार आहे. त्या अनुषंगाने आजची बैठक होती आणि तसंच संघटन बांधणी, पक्ष बांधणी, त्या अनुषंगाने पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून काही मार्गदर्शन, ह्या सगळ्या चर्चा आजच्या या बैठकीमध्ये संपन्न झाल्या.
काय वातावरण आहे एकंदर?
महाराष्ट्रामध्ये एकंदरीत सकारात्मक वातावरण आहे. संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उबाठा गट यांची आमची युती आहे, त्यामुळे पर्यायानं आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहे. आणि आज गावखेड्यामध्ये शेतकरी कष्टकरी असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, सगळे माझ्या महिला भगिनी असतील, युवक असतील, किती जरी फसव्या शासकीय योजना या सरकारनं जरी केल्या तर लोकांना कळून चुकलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत संभाजी ब्रिगेडची विचारधारा पोहोचलेली आहे. आम्ही आमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना जागृत करतो, अवगत करतो. त्यामुळं महाविकास आघाडीसाठी एक चांगलं वातावरण त्या महाराष्ट्रामध्ये आता निर्माण झालेलं आहे आणि निश्चितच दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या वर महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार.
किती जागा मागणार आहे?
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पंचवीस जागा मागितलेल्या आहेत, त्यावरती चर्चा होईल आणि त्यानंतर तो निर्णय होईल. आता चर्चासत्र चालू आहे.
ठाण्यातून जाणाऱ्या वडाळा ते कासारवडवली मेट्रो मार्गासाठी एम एम आर डी एकडून ठाण्यात आठ पादचारी पुलांची निर्मिती करण्याचा निर्णय एम एम आर डी एकडून घेण्यात आला आहे. यासाठी सुमारे अंदाजे साडेतीनशे कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मुख्य मेट्रोला जोडण्यासाठी यापूर्वीच ठाणे महापालिकेच्या वतीनं वर्तुळाकार मेट्रोच्या प्रकल्पाची आखणी करण्यात आली आहे. त्यानंतर आता एम एम आर डी एकडूनही पादचारी पुलांचं नियोजन करण्यात आलं असल्यानं ठाणेकरांचा मेट्रोचा प्रवास अधिक सुखकर होण्याचं चित्र आहे. वडाळा ते कासारवडवली या मुख्य मेट्रोचं काम प्रगतीपथावर असून ठाण्यातून जाणाऱ्या मार्गाच्या कामालाही गती देण्यात आली आहे. विशेष करून मध्यरात्रीनंतर मेट्रोची कामं जलद गतीनं करण्यात येत आहेत. दीड ते दोन वर्षात हा प्रकल्प मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. मुख्य मेट्रो सुरू झाल्यानंतर ठाणे शहरातील अंतर्गत भागातून मेट्रोची स्थानकं ही हायवेवर असल्यानं मेट्रोच्या स्थानकापर्यंत पोहोचण्यासाठी अंतर्गत मेट्रोचं नियोजन करण्यात आलंय. तर दुसरीकडे मुख्य मेट्रोच्या स्थानकातून बाहेर पडण्यासाठी अथवा प्रवेश करण्यासाठी पादचारी पुलांची आवश्यकता असल्यानं आता त्यादृष्टीनं एम एम आर डी एकडून आठ पादचारी पुलांचं नियोजन करण्यात आलंय. या संदर्भातील आराखडा एम एम आर डी एकडून ठाणे महापालिकेला सादर करण्यात आला होता. त्यातील तीन हात नाका येथील पादचारी पुलाचा पिलर हा रस्त्यात येत असल्याचं पालिकेनं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता अधिक असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच इतर ठिकाणांचा देखील संयुक्त पाहणी दौरे देखील करण्यात आले. त्यातही काही ठिकाणी किरकोळ बदल करण्याचं सूचित करण्यात आलंय. मागील आठवड्यात तो आराखडा पालिकेला सादर झाला असून त्याला मंजुरी देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. तर तीन हात नाका येथे रस्त्यावर येणारा पिलर आता सेवा रस्त्यावर उभारला जाणार आहे. तर दुसरीकडे आठपैकी ब्रह्मांड आणि गायमुख येथील पादचारी पुलाचं काम सुरू करण्यात आल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. तर उर्वरित ठिकाणांची कामं देखील पुढील दोन ते तीन महिन्यात सुरू केली जाणार असल्याचं सांगण्यात आलं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
सुट्टीच्या दिवशी राबवण्यात आली मतदार नोंदणी मोहीम. जातीय सलोख्याचं दर्शन घडवणारा रक्षाबंधन सोहळा पडला पार आणि वनजमिनीच्या घोटाळ्याप्रकरणी आव्हाड यांची सोशल मीडियावर पोस्ट.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.